आमच्या विरूला एक नवीन छान अशी फ्रेंड मिळालेली आहे. हे चित्र कुणी आणलं रे?
मॉलमधून.
बघा विरू रुसलाय बेचारा. खूप छान छान राख्या होत्या आणि ही जी आहे ती 30 रुपीजला एक आहे, पण 99ला ही छान अशी पर्स भेटली आणि मला त्या प्राईसच्या मानाने तर खरंच खूप छान वाटली आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे.
सबस्क्राईब करो, शेअर करो,
अँड कमेंट करो.
कमेंट करो.
हा, आता परत बोला. हाय हाय, मी Kiran, welcome to my channel.
हाय हाय
कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे मला सुट्टी आणि बघा आमचं वीरू कसं माझ्यासोबत खेळतोय. हाय बोल बाळा.
हाय.
<laughs> बघा.
हे my friend बघ.
हा, कुठे आहे फ्रेंड तुझी?
हे बघ.
<laughs> अच्छा, मी तुझी फ्रेंड आहे. बघा आमच्या वीरूला एक नवीन छान अशी फ्रेंड मिळालेली आहे, मम्मा, है ना?
हे हे
<laughs> बघा आमच्या वीरूने किती घरात आमच्या पसारा केलाय. आणि आता आपण कुठे चाललोय फिरायला?
माता
<laughs> किती एक्साइटेड आहे बघा. आता आम्ही आज
माता.
सुट्टी आहे म्हटलं डीमार्टमध्ये जाऊन येऊया. बघा किती गर्दा चालू आहे त्याचा. तर सुट्टी आहे म्हणून म्हटलं डीमार्टला जाऊया, मस्तपैकी थोडीशी शॉपिंग करूया. वीरू पण बरेच दिवस झाले बाहेर गेला नव्हता, तर म्हणले त्या नादानेच.
चू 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 चालाक पाणी बोल जा.
हे बघा इथं चिवचं घर लावलेलं आहे वीरूनी.
चू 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 पाणी चालाक पाणी पी बोल
बघा <laughs> किती क्यूट बोलतोय का माझ्या सोनूला, किती क्यूट बोलतोय.
जा. एक माझा दोस्त आपल्याला
अरे बापले, आज दोस्तावर लय प्रेम होतो चाललंय आमचं. <laughs> तर आता आम्ही मस्तपैकी फ्रेश होऊन कुठे चाललोय छान असं फिरायला <laughs> डीमार्टला. ए तुला हे चित्र कुणी आणलं रे?
मॉलमधून.
मॉल मधून आणलं. ओके, तर चला आम्ही पटकन फ्रेश होतो आणि डीमार्टसाठी मस्तपैकी रेडी होतो जाण्यासाठी, है ना?
दोस्त आपल्याला.
चल वीरू फ्रेश होऊया ना. मस्त रेडी झालो आहेत. वीरूचे पप्पा रेनकोट घालत आहेत. आज पाऊस पडतोय आणि वीरू बघा रेडी झालाय. वीरूने शूज वगैरे घातलेत आणि निघालाय डीमार्टला. वीरू मी कुठे चाललास रे? तर बघा छत्री वगैरे घेतली. आज पाऊस दिवसभर चालू आहे. तर आता निघालोय डीमार्टमध्ये. तर चला डीमार्टमध्ये काय काय नवीन आलंय बघूयात. तर आम्ही जस्ट आत्ता मस्तपैकी डीमार्टमधून जाऊन आलेलो होतो. आम्हाला 6 वाजले, आम्ही 4 वाजता निघालो होतो. आणि बघा वीरूने घेतला होता एरोप्लेन, पण वीरूचा एरोप्लेन जो आहे तो आमचा डीमार्टमध्येच राहिला. तर वीरू बघा आता नर्वस झालाय. काय झालं रे सोना? बघा वीरू रुसलाय बेचारा. त्याचा एरोप्लेन तिकडेच राहिलाय डीमार्टमध्ये. त्या दीदीने बिल करताना दिलाच नाहीये, तर बेचारा रुसून बसलाय.
काय झालं रे? आपण उद्या जाऊन घेऊन येऊया.
मम्मी, मी मजाक करायला.
अरे मजा कराल तर. बेचारा बघा आता स्वतःला थोडस समजूतदार झालाय आमचा वीरू खूपच. ये ग माझ्या बच्चा, यो come come to me, come to mamma baby. यो ग सोना, ये ग मैं, ये ग. मजा कराल तर ना आमचं बाळ. ए बाळ ये. बघा आमचा वीरू रुसलाय. तर आमच्या वीरूला आम्ही खूप छान असा मोठा एरोप्लेन घेणार आहोत आम्ही. तो विसरला तर विसरला, त्याच्यापेक्षा आम्ही खूप सुंदर आणि भारी घेणार आहोत, है ना बाळा? एकदम असं उडणारावरी दादा मामाने आणलेला तसा.
मम्मा, तू ते गाडी का बरं घ्या दिलीस नाही ते?
मी घेतले होते ना बाळा, तूच विसरून आलास ना. आपण बघू काय काय आणलंय बघूया. ये इकडे, हे बघ काय काय शॉपिंग केली आहे बघूया. डीमार्टमधून जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं, थोडंसंच घेतलं आहे. ज्या घरात अगदी थोड्याशाच गोष्टी संपल्या होत्या त्याच घेतलेल्या आहेत. आणि वीरूसाठी छान अशी चकली घेतली आहे, कुरकुरीत अशी चकलीचा तुकडा घेतलाय हा. वीरूला खूप आवडते खायला.
खायचे.
खायचंय? देते तुला डिशमध्ये. ओके
असंच खायचं.
बरं. तर वीरूसाठी डीमार्टमधून आम्ही छान अशी चकली आणली आणि वीरूला आता चकली खायची आहे, है ना वीरू?
हा.
ओहो. तर छान अशी डीमार्टमधून आम्ही चकली आणली आहे आणि मस्त एन्जॉय करतोय. छान टेस्टी आहे ना, आवडली मला.
मला.
त्यानंतर छोटं मोठं सामान आणलेलं आहे, किराणा सामान, हे सगळं असं घरातलं छोटं मोठं सामान वगैरे. आणि वीरूचा साठी मी चिक्कोचा एक बेबी मोमेंटचा छान असा जेंटल, हा चिक्कोचा छान असा बेबी मोमेंटचा छान असा gentle body wash plus shampoo आहे. छान असा बॉडी वॉश प्लस शॅम्पू आहे. खूप म्हटलं चला बघूया, फर्स्ट टाइम आणलाय मी. ओट्स आणि ॲप्रिकॉट्सचा आहे. Rich moisturiser skin and soft hair, no phenol ethanol, paraben आणि सल्फेट फ्री आहे. तर बघूया, फर्स्ट टाइम आणला विरूसाठी, तर कसं वाटतंय आणि विरूला काही इफेक्ट वगैरे होणार नाहीये का, तर एकदा तो यूज करून बघते आणि मग सांगते तुम्हाला कसा होता.
हे काय?
त्यानंतर डीमार्टमध्ये ना ह्यावेळेस राख्या ज्या आहेत त्या खूप छान आलेल्या आहेत. तर मी मस्तपैकी राख्या आणलेल्या आहेत. दाखव पिलू, राखी दाखव. तर बघा इतक्या सुंदर सुंदर अशा जवळून बघू शकता, जवळून अगदी जवळून दाखवते एक मिनिट. ह्या अशा खूप छान छान राख्या होत्या आणि ही जी आहे ती 30 रुपीजला एक आहे, पण खूप छान अशी राखी आहे. मला तर आवडल्या, म्हटलं सध्या अजून टाइम आहे पण चला म्हटलं छान भेटल्यात तर घेऊन टाकूया. मस्तच होत्या प्राईसच्या मानानंतर खरंच खूप छान आहेत. ह्या जर आपण शॉपमध्ये वगैरे घ्यायला गेलं तर 70-80 रुपयाच्या खाली अजिबात देत नाही. त्यानंतर मी एक जीन्स घेतली, म्हटलं बऱ्याच दिवसांनी बघूया एक जीन्स घेऊया. तर हा कलर मला आवडला, छान असा ग्रे कलर आहे, मस्तपैकी सुद्धा घेतली. आणि एक टॉप घेतलेला आहे, सिम्पल टॉप होते अगदी, खूप छान छान आले डीमार्टला सध्या कपडे. तुम्ही सुद्धा तुमच्या जवळ असेल तर एकदा व्हिजिट करा. आता हा जो आहे ना 350 रुपयाचाच आहे, पण खूप छान आहे. असा लेगिन्सवरती वगैरे किंवा जीन्सवरती वगैरे घालायला रेग्युलर यूजसाठी खूप छान आहे. हे असे हाफ स्लीव्ह त्याचे आहेत, हे असे स्लीव्ह वगैरे आहेत त्याचे. तर मला आवडला, छान वाटला म्हणून मी घेतला. म्हटलं चला यूज तरी करून बघूयात कपडा वगैरे कसा आहे म्हणून. तर खूपच छान आहे, है ना वीरू? आणि एक म्हणजे सगळ्यात मस्त मला ही पर्स आवडली, इतकी आवडली ना, मी बघता क्षणी हिला घेतली. इकडे ह्याच्यामध्ये कलर्स पाहत होते पण ह्याच्यामध्ये कोणताही एकही कलर अवेलेबल नव्हता. आणि इकडे पावडरचा डब्बा खोलला आणि पावडर लावायला सुरुवात केलेली आहे. <laughs> काय लावलंय? पावडर लावलंय विलूनी. <laughs>
हे शॅम्पू आणि पावडर डब्बा.
हो, त्या पर्सचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. इकडे असं ब्लॅक आणि इकडे ब्लॅक अँड व्हाईट शेड मध्ये. आणि मुळात म्हणजे ना ह्याच्यावर जो बेल्ट आहे ना मस्तपैकी असं ब्रॉड आहे आणि छान आहे, म्हणजे आवडली मला. आणि ह्याचे जे चेनचं हे जे डिझाईन आहे ना सिल्वर टाईपमध्ये, हे इतकं भारी वाटतंय ना, म्हणजे असं ह्याच्यामुळे लुक खूप छान आलेला आहे. आणि ह्याला ना मिनिमम असे सगळ्याच पाऊचला बघतो ना आपण तर दोनच असे कप्पे असतात, अशा छोटेवाले असतात त्या, तर ह्याला ना तीन आहेत, अशा तीन पाऊच आहेत. हे बघू शकता, हा फर्स्ट, हा आणि ह्याच्यामध्ये एक सेकंड आहे आणि हा इकडे एक शेवटला, हा तीन आहे. हे तीन पाऊच असल्यामुळे घेतला, म्हटलं प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळं सामान वगैरे ठेवू शकते. आणि मोस्टली काय होतं ना की विरूला स्कूलवरून घ्यायला गेले की मग स्कूटी घेऊन गेले की मग त्याच्यावरती मोबाईल वगैरे सोबत घेऊन जायचं म्हटलं की तो डिकीमध्ये ठेवायला लागतं. एक तर समोर माझ्या गाडी स्कूटीला जागा नाहीये, तर मग अशी छोटी हँडबॅग वगैरे कॅरी केली ना बरी पडते. हँड पर्स वगैरे वन साईड अशा ज्या छोट्या पर्स होतात खरंच खूप बेटर पडतात त्या बाहेर जाताना. आपल्या झटपट घरून म्हणजे अचानक गेलो आपण बाहेर आणि काही घेऊन यायचं असेल तरी ह्या पर्स जर पटकन आपण कशा अडकवू शकतो. आणि ह्याच्यामध्ये 2-3 कप्पे आहेत तर आपण काही ठेवू शकतो इझिली. आणि कुठे नॉर्मल असं बाहेर जायला सुद्धा खूप छान आहे, मला तर खूपच आवडली, तर मी घेतली. ही जी भेटली ती मला 300ला भेटलेली आहे. 299 प्राईज आहे. 299ला ही छान अशी पर्स भेटली आणि मला त्या प्राईजच्या मानाने तर खरंच खूप छान वाटली आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. ओ हो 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 हो.
मम्मी, मैं थोड़ा
अरे नो नो, तिकडे हसतात बघ तिकडे सगळे. हे बघा, हे बघा मैत्रिणींना, हे बघा इकडे मी तुम्हाला सांगते बोलते तर हे बघा पूर्ण अंगाला पीठ लावून ठेवलं. आता काय करावं ह्या पोराला बघा. हे बघा, हे बघा, आत्ताच कपडे घातले होते मी याला आणि झालं पूर्ण सगळे खराब केलं.
हे मम्मी,
आणि त्याच्या चकलीवरती पण पावडर पडले, आता ते नको खाऊस, चल आता. आणि हे बघा नवीन कपडे घेतलेले, आत्ताच डीमार्ट मधून कपडे आणलेत आणि वीरूने त्याला नवीन केलेत बघा. सेकंड डेला बघू शकता दीप अमावस्या होती, तर ते सगळे मस्त आजीने दिवे वगैरे बनवले होते कणकेचे आणि आईकडे मस्तपैकी उकडायला छान असे आईने ठेवले होते. उठलाय, झोपला होता. आता संध्याकाळची पूजेची तयारी झाली आहे मस्तपैकी. आज आषाढ दीप पूजन आहे, आषाढ अमावस्या आहे आणि दीप पूजा सुद्धा आहे. तर घरातले सगळ्या दिव्यांची आज आम्ही पूजा करणार आहे. तर बघा इकडे आमचा महिला मंडळ लागलेला आहे दिव्यांमध्ये वाती वगैरे घालायला, है ना. काय करतायत रे सगळे? विरी काय करतायत सगळे? विरूची बघा हो का, विरीला बघायचंच नाही ग. बघा विरू उठलाय आता आणि जांभळ्या देतोय आणि इकडे चालू आहे सगळ्यांच्या दिव्यांमध्ये वाती वगैरे घालणं. तर आज आषाढ एकादशी, आषाढ अमावस्या आहे आणि दीपपूजन आहे. दीप अमावस्या सुद्धा म्हणतात है ना. बघा माझं चुकलं की लगेच आमच्या वीरूला हसायचं असतं, त्याला कारणच पाहिजे असतं, मम्मा चुकली म्हणायला.
अरे मम्मा, खाऊ मोदक बनायला.
मोदक बनवालेत कुठे मोदक आहे बघायचं, मोदक बनवतेय, सगळे मोदक बनवतायत वीरूसाठी.
हा, ते बघ.
हा
त्याला स्वप्न पडलं वाटतं दिवे बनवलेलं, मोदक बनवायला.
रांगोळी काय?
बाहेर लावायचा दिवा इथला.
इकडे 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 वीरू.
इथं हाय बाहेर लावायचा दिवा इथला एक लावून ठेवून एकाला एक एकाला एक पेटवत आहे. ते चौकोनी केलेला बाहेर नेऊन ठेव का गॅलरीला ठेवता पुण्या. गॅलरीला तिकडच्या एक दुसरा ठेवायचा.
तर बघा संध्याकाळ झाली आणि मी सगळे दिवे जे आहेत ते छान असे लावून घेतले होते आणि एक दारामध्ये दिवा लावत होते. हा जो आहे तो 4 वातींचा दिवा मला दारामध्ये ठेवायचा होता. तर बघा इकडे मस्तपैकी मी तो दारात ठेवला आणि विरू मध्ये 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 लुडबुड विरूची चालू होती. आणि मस्तपैकी दारात छान अशी रांगोळीसुद्धा काढली होती. मस्तपैकी खूप छान वाटत होतं. आज सगळ्या दिव्यांची छान अशी पूजा होणार होती. आमच्याकडे जेवढे दिवे होते ते सगळे काढले होते, फक्त समया खूप आतमध्ये बेडमध्ये होत्या त्यामुळे त्या काढल्या नव्हत्या. माहिती आहे की सगळेच दिवे पूजा करायचे असतात, पण ते ऑन the spot काढता नाही आलं. आणि फर्स्ट टाईम आम्ही छान अशी दिव्यांची पूजा केली होती. बऱ्याच वर्षांनी आम्ही केली होती, म्हणजे कधी केली नव्हती दीपपूजा वगैरे. तर म्हटलं चला यावर्षी करूयात. तर मस्तपैकी बघा वीरू सगळीकडे मस्त मज्जा घेत होता. इकडे मी रांगोळी काढत होती तर इकडे मला खूप परेशान केलं त्याने, लुडबुड लुडबुड चालू होती. शेवटी बघा थोडीशी रांगोळी काढली आणि म्हटलं बस झालं आता, नाहीतर वीरू सगळी मोडून टाकणार आणि काहीच करू देणार नाही. त्याचे मध्ये लुडबुड लुडबुड ही चालूच असते. त्यानंतर इथे पूजा जी आहे ती मी छान अशी अगदी पूजा करून घेतली आणि म्हटलं चला आता दिवे पेटवून घेते इथले. आणि छान असे देवांना ओवाळते. त्यानंतर दिव्यांना ओवाळून देवांना ओवाळून छान असं विरूचं सुद्धा आम्ही औक्षण करणार होतो, कारण की आजच्या दिवशी लहान मुलांचं हे औक्षण केलं जातं कणकेच्या दिव्यांनी. तर बघू शकता इथे छान अशी माझी पूजा जी आहे ती छान अशी पूजा करून झालेली आहे.
तर छान असे दिवे बघा सगळीकडे छान असे दिवे लावून झाले होते आणि आम्ही सगळे जे कणकेचे दिवेसुद्धा बनवले होते ते सुद्धा आम्ही छान असे मस्तपैकी पेटवून घेतले होते. तर बघा वीरू इकडे मस्त वीरूची मज्जा चालू आहे आणि वीरूने इकडे तिकडे भरपूर सारी रांगोळी सांडली होती आणि भरपूर पसारा करून ठेवला होता. म्हटलं चला पूजा होईपर्यंत रमलाय तर रमू देत. आणि त्यानंतर वीरूने आणि मी छान असे बघा दिवे छान असे दिव्यांना ओवाळले. असं काही काम म्हणजे असं पूजेचं वगैरे काही असलं किंवा कोणत्या नवीन गोष्टी घरात करत असलो की वीरू इतका एक्सायटेड असतो ना की काय बघूच नका. तर बघू शकता किती आवडीने तो माझ्यासोबत बसला आहे आणि छान असं दिवे ओवाळत आहे. मला म्हणतोय मम्मा तू पण धर, सोडू नको, नाहीतर माझ्याकडून खाली पडेल, अशी त्याला भीती पण होती. आणि छान अशी त्याने माझ्यासोबत छान असे दिवे ओवाळले. आणि आता होता वीरूचा नंबर, कारण की लहान मुलांचं औक्षण आजच्या दिवशी हे खूप छान असं केलं जातं. तर बघू शकता कणकेच्या दिव्यांनी त्यांना छान असं ओवाळलं जातं. त्यांच्यावरची रोग, त्यांच्यावरती जे वाईट शक्ती असेल ती दूर व्हावी किंवा त्यांचे आरोग्य छान राहावे, त्यांचं छान असं सगळंच कुशल मंगल व्हावं ह्यासाठी ही आजची ही पूजा केली जाते. तर छान असे हे जे दिवे आहेत ते त्यांच्यावरून ओवाळले जातात आणि ते छान असे दुसऱ्या दिवशी नदीमध्ये किंवा कुठल्या पाण्यामध्ये वगैरे ते तुम्ही सोडू शकता. तर बघू शकता वीरू इतका एक्सायटेड होता, मस्तपैकी सगळं करून घेत होता. त्याला मी छान असा गंध लावला तर त्यालासुद्धा मला लावायचं होतं, तर त्यानेसुद्धा मला लावलं होतं. आणि बघा जरासंच बसला, थोडंसं औक्षण केलं का नाही की लगेच पळून गेला. तर आई म्हणाली की मी पण त्याला छान असं
इकडे बघ, मी ओवाळायला. हा.
हा पळू लागलाय.
आता दिवे तिथं ठेवू खाली सगळे आणि नमस्कार करायचा मोठ्या आईला दे आधी.
काढले. हा इकडून ये, इकडून ये. हा
हा या या, मोठ्या आईला दे आधी.
हा
हा नमस्कार कर आईला.
वा वा जे
नमस्कार कर, नमस्कार कर, पायाला
नमस्कार कर खाली खाली नमस्कार.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू
हा कर, करू दे, तशीच सवय लागते, कर.
करू दे. नमस्कार कर आधी, नंतर करतो.
राहू दे म्हणायचं नाही.
नमस्कार कर बाबू आईला.
नमस्कार करायचं बाळा.
प्रसाद दे द्या.
हा आता पाया पड सगळ्यांच्या.
आता सगळ्यांच्या पाया पड. इकडं ना देश नंतर देते, इथं ठेवते.
हा हा पाया पडून द्यायच्या.
त्याला भर तोंडात भर की त्याच्या बी.
हे बाळा इकडे.
हा आता आईच्या पाया पडा, आईच्या पाया पडा.
हा करा, हा करा. हा आईच्या पाया पडून तिथे तिथे आईला नमस्कार करा खाली.
खाली वाका.
Good good good. हा, आता माझ्या माझ्या आता माझ्या तुम्ही कुठं पाया जोडू आला नाही. तुझ्या बोलू वाघ माय माझं पिल्लू वा नमस्कार.
ये बापा हाय.
बाळ राजा आहे माझा.
ए माझ्या रे आणि
मम्माच्या पड बाळ, मम्माच्या पाया पड. मम्माला कर नमस्कार. हा मम्मा घे करू दे आता.
थांब थांब थांब. तर अशा पद्धतीने छान अशी आमची आजची दीप अमावस्या छान अशी साजरी झाली.
पिल्लू आमच्या नमस्कार करायला ग बाय माझी पिल्लू.
मस्तपैकी आम्ही छान अशी पूजा केली होती. आणि बघा विरूने इकडे सगळी रांगोळी कशी पसरवली आहे आणि सगळीकडे भरपूर अशी रांगोळी फेकली होती आणि इकडे दिव्यांवरती सुद्धा रांगोळी फेकली होती त्याने. <laughs> तर असा हा मस्तीखोर आमचा मुलगा आहे बघा, खूप मस्ती करतो आणि घरभर सगळीकडे पसाराच पसारा केलेला आहे आणि बघा कसा फिरतोय. तर अशा पद्धतीने छान असं जे आहे दीपपूजन झालेलं आहे. आषाढ अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा video कसा वाटला मला कमेंट करा. <laughs> आणि आजचा video आता इथेच थांबवते. आणि video थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन video सोबत, तोपर्यंत bye.
Bye Bye.
Viru bye bye कर.
बाय कर बाय.
Bye bye.
Like करा, शेअर करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
चला.